हॅलो, हां, जय महाराष्ट्र साहेब. साहेब, मी मानखुर्द शिवाजीनगर प्रभागात आलेलो आहे. आपले Shivsena च्या उमेदवाराच्या प्रचार मतदानासंबंधात इथं मतदारांशी संवाद साधतोय. तिथं साहेब एक मोठा प्रश्न लोकांनी मांडलेला आहे की जिवंत तर जिवंत, हे मेलेले लोक सुद्धा परेशान आहे. इथं कब्रस्तान नाही आहे साहेब. साहेब, कब्रस्तानच नाही आहे इथं लोकांना पुरण्यासाठी. ती इतक्या दिवसापासूनचा प्रश्न आहे, हा मूळ प्रश्न आहे. तर मी आपल्या माध्यमातून इतर विकासाचे पण यांनी प्रश्न मांडलेले आहेत, मी आपल्या माध्यमातून हे पूर्ण करायचे आश्वासन देतोय.
हो हो बिलकुल.
आणि
बिलकुल बिलकुल, आपण करू ते.
हो साहेब, आणि विशेष म्हणजे कब्रस्तानासाठी 6 महिन्याचं मी आश्वासन दिलंय साहेब मी आपल्यामुळे.
जेन्युअन जेन्युअन विषय आहे तो, आपण करू ते.
साहेब, धन्यवाद.
बिलकुल करू.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
बिलकुल, हो.
धन्यवाद.